बार दिन ये आए, बार बार दिन ये जाए, तुम जियो हजारों साल, है मेरी है आरज़ू. Happy birthday to Dada, happy birthday to you, happy birthday to Dada, happy birthday to you.
असं पाहिजे.
पुन्हा एकदा आपल्याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. जरी वेगळ्या वेगळ्या पक्षात काम करत जरी असलो, परंतु मैत्रीचं नातं हे या ठिकाणी माझ्या सर्व बर्थडेला या ठिकाणी असतात. या ठिकाणी कुठलेही सामाजिक काम असलं तर आम्ही कधी पक्षभेद करत नाही, कारण आपण एका पक्षातूनच या ठिकाणी मोठं झालेलो आहोत. जरी आमचं दुसरं घर आम्ही थाटलं असलं, परंतु त्या घरामध्ये राहत.
काँग्रेस उपाध्यक्ष. आज या ठिकाणी पुणे मनपाचे माजी नगरसेवक, विधी समितीचे माजी अध्यक्ष माननीय कैलासदादा गायकवाड यांचा वाढदिवस आणि या वाढदिवसानिमित्त उपस्थित सर्व बोपोडीकर, औंध रोडचे, पाटील पडळ व सर्व ग्रामस्थ यांच्या वतीने व पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने मी कैलासदादा गायकवाड यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
ताईला पण बोलव. हो, यांच्या मुलीला, यांच्या मुलीला. ऐका ना, ऐका ना, हो हो,
मित्र या ठिकाणी उपस्थित आहोत. कैलासदादा गायकवाडबद्दल जर बोलायचं म्हटलं तर खूप काही बोलता येईल.
ते आदित्य ठाकरे, ते मुलीला बोलवा ना, मुलीला.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी ओबीसी विभाग सरचिटणीस ज्योतिताई परदेशी. आज कैलासदादांच्या वाढदिवसानिमित्त मला इथं आमंत्रित केलं आहे. मी गायकवाड फॅमिलीची एक घरच्यासारखी त्यांची सभासदच आहे. दादांना मी भाऊ मानलेला आहे बऱ्याच वर्षापासून. मग दादांनी आता दादांचा परिचय दिलेला आहे. दादा नगरसेवक होते, त्यांचे भाऊ भाऊजाई नगरसेवक होते. बऱ्याच वर्षापासून औंध गावात त्यांचा प्रभाव आहे. असंच दादांच्या मनातली इच्छा आकांक्षा जे काय राहिली असेल परमेश्वर.
विशाल जाधव, बोपोडी ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष. आज खरं तर आज वाढदिवस जे कैलासदादा गायकवाडांचा आहे की दादांचा वा वाढदिवस तर आनंदाचीच गोष्ट आहे की कारण की त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी त्यांच्या कन्या आदित्य यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं पण ओपनिंग केलं, त्यांनी उद्घाटन झालं. त्या उद्घाटन प्रसंगी पण बरेच आपले कार्यकर्ते, नेते मंडळी उपस्थित होते. पण दादांना.
शशिकांत बबनराव पानबोले, पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सरचिटणीस. आज कैलासदादांबद्दल बोलायचं म्हणलं तर कैलासदादांचे आमचे एक घरेलू संबंध. दोन हजार सातपासून दादांसंग मी काम करत होतो. आज दादांचं कामबद्दल बोलायचं बोललं तर ते आमच्या भागामध्ये औंध रोड भाग असू द्या, पडळवस्ती असू द्या, औंध रोड असू द्या, बोपोडी असू द्या, चिखलवाडी असू द्या, तर प्रत्येक भागामध्ये प्रत्येक मंडळाला दादांचं वेळोवेळी त्यांना पाठबळ असतं, मदत असते. आणि कुठल्याही विद्यार्थ्याला शाळेसाठी म्हणा किंवा कुठल्या.
आंबेडकरांच्या विचाराला अभिवादन करून आजच्या गोड कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी विविध संघटनेचे, विविध पक्षातील या ठिकाणी सर्व कार्यकर्ते या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आहेत. दादांना शुभेच्छा देण्याच्यासाठी या
सर्वप्रथम सर्व मातांना, महापुरुषांना अभिवादन करतो. मी विनोद दादासाहेब रणपिसे, सरचिटणीस, पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटी, तसेच संस्थापक अध्यक्ष, गोदाई सोशल फाउंडेशन. माझ्या वतीने दादांना मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. दादांच्या नावातच कैलास, कैलासचा अर्थ.
यांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा होतो. कैलासदादांचा आणि माझा परिचय हा जे महानगरपालिकेत मी पण नव्हतो आणि दादा पण नव्हते तेव्हापासून आमची मैत्री, आणि मैत्री अशी की आता सांगायला हरकत नाही, आम्ही कित्येक वेळा असे एका ताटात जेवण केलेलं आहे आणि खूप आमची जुनी मैत्री. मी निवडून आल्यानंतर दादांनी पहिल्यांदा घरी बोलून माझा सत्कार घेतला होता की माझा मित्र आज महापालिकेत निवडून आला. आणि दुसरे एक प्रसंग सांगतो की एकदा आंबेडकर जयंतीचा कार्यक्रम आम्ही घेतला होता बोपोडीमध्ये.
मी राजन निर्भोले, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष, पुणे शहर सरचिटणीस. आज मी दादांच्या वाढदिवसाला आलेली आहे. आमचा प्रत्येक कार्यक्रमात म्हणजे पडाळी असू दे, चिखलवाडी, त्रेपन्न चोपन्न असू दे, आम्ही भेटलो की का कार्यक्रमात आमचा म्हणजे पर त्या ह्यांनी आमचा परिचय झालेला. प्रत्येक वेळेस दादांनी व्यवस्थित म्हणजे सांगितलं की काही कामं करत राहा पुढे, तुम्हाला.
दिवस आहे. त्यांचं सांगावं तेवढं कौतुकच आहे, कारण की निवडणूक डोळ्यासमोर न ठेवून काम करणारा नेता म्हणजे कैलास गायकवाड. बाराही महिने त्यांचं सतत ऑफिसला येणं जाणं आणि सगळ्या गोरगरिबांना मदत करणं आणि प्रत्येक भागातले लोक त्यांच्याकडं कोणत्याही वर्गणीला येऊ द्या, कधी नाही बोलणार नाही, कोणत्याही पक्षाचे होते. म्हणजे असा नेता पाहिजे की निवडणूक आली म्हणून वर्गणी देणार, सगळ्यांच्या कार्यक्रमाला येणार असं नाही. त्यांचं सतत बारा महिने काम असतं. आणि दादांचं सांगायचं म्हटलं तर प्रत्येक वेळेस मला मार्गदर्शनच केलेलं आहे त्यांनी. गेल्या वेळेस बाय मिस्टेक झालं माझं तिकीट, त्यांची खूप इच्छा होती दादांची की मलाच भेटावी, पण नाही भेटली. पण ह्यावेळेस नक्कीच दादा सहकार्य करतील असं मला वाटतंय आणि अपेक्षा आहे, कारण की त्यांची मुलगीच त्यांनी मला मानलेलं आहे पहिल्यापासून. आणि ते आहे भीमशक्ती यांच्या वतीने आणि बोपोडी ब्लॉकच्या वतीने आणि माझ्या वखारे कुटुंबियाच्या वतीने दादांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय भीम.
खूप शुभेच्छा. आणि दादा खूप चांगले आहेत, आमच्याही व- वस्तीमध्ये येऊन कार्यक्रम घेतात, आम्हालाही वर्गणी भरभरून देतात आणि सगळ्या गोष्टी दादा पुढाकार घेतात. आमच्या वस्तीमध्ये येऊन सगळ्यांची विचारपूस, सगळं अगदी नावानी हाक मारणार नंदा आणि.